नमस्कार, धडक बेधडक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी मतदान सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून तेरमध्ये साधारणतः दुपारपर्यंत 3 वाजेपर्यंत जिल्ह्यामध्ये 40% मतदान झालं. उन्हाचा पारा वाढला असल्यामुळे आज दुपारी 3-4च्या नंतर मतदान प्रक्रियेला वेग आला असून सध्या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या दिसत आहेत. काही कारणास्तव पोलीस बंदोबस्तही प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात उपस्थित केलेला आहे असं आपल्याला दिसतंय. आपण पाहू शकताय की तेरमधल्या या मतदान केंद्रावर सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. तसेच दुपारच्या उन्हाचा पारा थोडा कमी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या रांगा लागलेल्या आहेत. महिलाही त्याच प्रमाणात आहेत आणि मतदान प्रक्रिया व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत जिल्हाभरामध्ये 40% मतदान झालं होतं. तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून किमान 50 ते 60 टक्क्यापर्यंत मतदान जाईल अशी अपेक्षा. धडक बेधडक महाराष्ट्रासाठी आनंद साखरे, संपादक, धाराशिव.